तुझ माग
गणेश चतुर्थीत कोकणातील गणपती मंदिरांचं दर्शन.
मज द्यावे एक दंता तुझ.
कोकणचा गणेश गणेश चतुर्थीपासून फक्त कोकणसाद लाईव्हवर.
मागतो मी आता, मागतो आता तुझ, मागतो मी आता.
मालवण शहराला गतवैभव मिळवून देण्यासाठी ज्योतिर्विद्येत संपूर्ण आयुष्य वेचलेल्या ज्योतिर्भास्कर जयंतराव साळगावकरांनी धार्मिकदृष्ट्या परिपूर्ण अशा जय गणेश मंदिराची मालवणातल्या मेढा इथं बारा फेब्रुवारी दोन हजार पाच ला स्थापना केली. केवळ धार्मिक दृष्ट्याच नव्हे तर पर्यटन दृष्ट्याही मालवण शहराच्या वैभवात भर घालणारं असं जय गणेश मंदिर मालवणचा मानबिंदू ठरण्यासोबतच इथं भेट देणाऱ्या पर्यटकांच्याही आकर्षणाचं केंद्र ठरलंय.
गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा.
जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा.
एक दंत.
वीस वर्षांपूर्वी जयंतरावांनी श्री गणेश महानिधीच्या माध्यमातून सैनिकी शिक्षण, पत्रकारिता आणि रंगभूमीची सेवा या क्षेत्रात जे कार्य चालतं त्याला उत्तेजन देण्याचा आणि प्रतिवर्षी त्यासाठी पारितोषिक देऊन या क्षेत्रातील गुणवंतांचा सत्कार करण्याचा परिपाठ सुरू ठेवलाय. परंपरेच्या संकल्पनेनुसार व्यवस्थित प्रकारे देवांची पूजा व्हावी या उद्देशात मालवण मेढा येथील श्री गणेश जयंती शके एकोणीसशे सव्वीस म्हणजेच शनिवारी बारा फेब्रुवारी दोन हजार पाच ला त्यांनी जय गणेश मंदिराची स्थापना केली. मालवणात ज्या जागी जय गणेश मंदिराची उभारणी झाली त्या ठिकाणी पूर्वी त्यांचं राहतं घर होतं. त्या घराच्या जागी आपण गणेश मंदिर उभारावं अशी त्यांच्या आईची इच्छा होती. दोन हजार एक मध्ये गणेश मंदिराच्या बांधकामास सुरुवात करण्यात आली. आपल्या ज्योतिर्विद्येच्या प्रदीर्घ काळातल्या श्री गणेश या देवतेच्या साधनेतून त्यांना जे काही उमगलं त्याचा उपयोग साळगावकरांनी या मंदिराच्या शास्त्रशुद्ध रेखीव उभारणीत केलाय.
नमस्कार सर्व श्रोत्यांना, नमस्कार. हे मंदिर दोन हजार पाच साली उद्घाटन झालं त्याचं आणि त्याच्या आधी तीन वर्ष त्याची बांधकाम सुरू होतं. माझ्या आजीनी माझ्या वडिलांना सांगितलं होतं, ज्या घरी आपण राहतो त्या घरी घराच्या जागेवर एक मन तू गणपतीचं एक मंदिर बांध असं सांगितलेलं असल्यामुळे वडिलांच्या ते मनात होतं, वडिलांनी ते मनात ठेवलं होतं. आजी गेली, निवर्तली, तेव्हा आता ते घर रिकामच झालंय, तेव्हा ते पाडून तिकडे आपण एक मंदिर बांधायचं असं वडिलांनी <clears throat> ठरवलं आणि मला सांगितलं की असं असं आपण मंदिर करायचं आहे म्हणून. तेव्हा मंदिराचा आराखडा तयार करण्यात आला आणि धर्मशास्त्रानुसार शास्त्रोक्त पद्धतीने ते मंदिर बांधायचं आम्ही ठरवलं. जरी ते फारसं मोठं नसलं तरी ते मंदिर बांधताना काही आम्ही काळजी घेतलेली आहे. म्हणजे त्याचा जो आम्ही पाया रचला तेव्हा सुद्धा काही गोष्टी त्याच्या खाली पुरलेल्या आहेत. व्यवस्थित आम्ही शास्त्रोक्त जे आतापर्यंत जे धर्मग्रंथात सांगितलेलं आहे त्याच्याप्रमाणे काम केलेलं असल्यामुळे त्या मंदिराला एक वेगळं पावित्र्य आलेलं आहे. इतर इतर मंदिरात तुम्ही कुठे गेलात समजा ठिकाणी तर जे तुम्हाला प्रसन्न वाटत नाही त्यापेक्षा जास्त ह्या ह्या मंदिरात प्रसन्न वाटतं असे सगळेच तिकडे येणार येणारे भाविक सांगतात. त्यामागे त्या मंदिराचं बांधकाम हे असावं, ज्या रीतीने आम्ही बांधकाम केलं ते असावं आणि चांगल्या मनाने चांगल्या इच्छेने आम्ही हे मंदिर बांधलं त्यानुसारही ते असावं. चांग त्यामुळे लोक जिकडे येतात नतमस्तक होतात आणि त्यांच्या इच्छा पूर्ण होतात आणि त्या पूर्ण करण्या केल्यावर जे ते सांगतात देवाला व्हायचंय ते येऊन वाहतात. अशा रीतीने हे मंदिर उभं राहील.
गणपती हे अनेकांचं लाडकं दैवत. काळानुरूप त्याच्या आकारात विविध माध्यमातून ते व्यक्त करण्याच्या शैलीत खूप बदल होतोय. विविध युगात त्यांच्या हातांची संख्या दोन, चार, सहा, दहा अशी बदलत राहिलेली आहे. वेगवेगळ्या वेळी त्यानं विविध आयुध, विविध वाहनं, विविध युक्त्या यांचा योग्य चातुर्यानं विनियोग केलाय. पूर्वी गणपतीच्या पत्नी रिद्धी आणि सिद्धी या गणपतीचे पाय चेपताना दाखवत असत. त्या काळात पत्नीही पतीची दासी म्हणून घेण्यात धन्यता मानत असे. काळानुरूप बदलत्या समाजाची मानसिकताही बदलत राहिली. बदललेल्या परिस्थितीनुसार जय गणेश मंदिरात सिद्धीच्या मूर्तीच्या हातात ढाल तलवार तर रिद्धीच्या मूर्तीच्या हातात कागद आणि लेखणी दाखवण्यात आली.
वडिलांना गणपती नुसता गणपती दाखवायचा नव्हता, तिकडे मूर्ती नुसती नसली पाहिजे, त्याच्याबरोबर रिद्धी सिद्धी ह्या अ, मोठ्या असल्या पाहिजे. इतर देवळात रिद्धी सिद्धी एकदम छोट्या दाखवल्या जातात.
हं.
मुंबईच्या सिद्धिविनायक मंदिरात सुद्धा एकदम त्या छोट्याशा बाजूला काढलेल्या आहेत, मूर्तीच्या बाजूला. पण तशा न करता ह्या अ, रिद्धी सिद्धी आणि त्या एका एक अ, आहे त्याच्या तिच्या हातात तलवार आहे तर दुसऱ्या दुसरीच्या हातात लेखणी आहे. म्हणजे ती तलवार ही जी आहे ती लढवय्या वृत्तीची आहे आणि लेखणी जी आहे ती ब- बुद्धीचं आणि अ, विद्येचं प्रतीक म्हणून आहे.
हं.
तर वडिलांना ते त्यातनं प्रतीत करायचं होतं की रिद्धी सिद्धी दाखवताना कशा दाखवा आणि का, का- कोणाला ब- आपण नमस्कार करतोय, त्या देवताच्या ह्या दोन बायका आहेत, ह्या काय म्हणून आहेत, या नुसत्या बायका नाही आहेत, तर त्यांच्यावर त्यांनी काहीतरी जबाबदारी दिली होती आणि ती जबाबदारी काय होती आणि त्याच्यापासून आपण भाविकांनी काय बोध घेतला पाहिजे हे भाविकांनी जाणलं पाहिजे, यासाठी अ, त्या रिद्धी सिद्धी आहेत. आणि तिच्या हातात जी तलवार आहे ती ऍक्च्युअल तलवार, छ-, छोटीशी मूर्तीतली तलवार पण आम्ही तिकडे ठेवलेली आहे तशी. त्यामुळे या मूर्तीचं ते एक वेगळेपण आलं. मूर्तीचे डोळे करताना सुद्धा मी अख्खा दिवस त्या मूर्तिकाराकडे होतो आणि काही केलं सकाळपासून मी डोळे ते म-, मला मान्य नव्हते. तेव्हा त्यांनी मूर्तिकारांनी वडिलांना फोन करून सांगितलं, ह्यो तुमचो झील काय ऐकणार नाही, याका जरा समजावा. तेव्हा वडिलांनी सांगितलं नाही, तो सांगा तसेच ते डोळे होतले, दुस-, दु-, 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 दुसरं कोण सांगितलं तसे होचे नाही. म्हणून ते तसे त्याप्रमाणे ते डोळे झाले. तेव्हा डोळ्यात पण जी एक जरब किंवा आत्मीयता आहे जरबयुक्त, ती आलेली आहे. आणि ह्या-, हे सगळं झाल्यावर वडिलांनी ठरवलं होतं की याच्यावर सोनं चढवायचं. तर त्या काळी दोन हजार चार साली ह्या दोन्ही मूर्त्यावर आणि त्या सगळ्या महिरेपरी वगैरे मिळून आम्ही जवळजवळ दहा लाखाचं सोनं चढवलं. त्यावेळेचं दहा लाखाचं सोनं म्हणजे आता किती लाखाचं सोनं याचा विचार न केलेलाच बरा. परंतु ते सोनं चढवल्यामुळे आणि त्या मूर्तीत एक आम्ही, अ, प्राणप्रतिष्ठा करतानाच काही मंत्रोच्चार केलेले असल्यामुळे एक जबरदस्त पावित्र्य आलेलं आहे. त्या मूर्तीचं दर्शन घेतल्यावरच लोकांना फार बरं वाटतं आणि पुन्हा पुन्हा यायची इच्छा व्यक्त करून ते पुन्हा पुन्हा येत असतात. म्हणूनच आमच्या मु-, अ, गणपतीला अनेक पर्यटक बाराही महिने भेट देत असतात, दर्शन घेत असतात.
गणेश मूर्तीचं रूप हे पारंपरिक स्वरूपातलं असलं तरी मन प्रसन्न करणार आहे. पंचधातूंपासून बनवलेल्या आणि जवळपास अर्धा टन वजनाच्या या भव्य अशा तिन्ही मूर्तीवर संपूर्ण सोनं चढवण्यात आलंय. सभामंडपाच्या गाभाऱ्यातल्या घुमटाच्या आतील बाजूनं गणपतीच्या आठ मूर्ती कोरलेल्या आहेत.
गाभाऱ्यात पाऊल ठेवताच मानसिक प्रसन्नता हमखास लाभेल अशी ही योजना आणि रचना आहे. सभामंडपामध्ये उभं राहिल्यानंतर आठ दिशांना असलेल्या आठही मूर्ती आपल्याकडेच पाहतायत असा आभास निर्माण होतो.
ती नेमकी अशी आहे की आठ बाजूला आठ मूर्तींच्या दिशा आहेत आणि आठ दिशेला मूर्ती आहेत आणि ह्या ह्या सगळ्या बाजूनी गणपती तुमच्याकडे बघतोय आणि गणपती तुमच्यावर आशीर्वाद देतोय असा एक भाव त्याच्यातनं प्रतीत होतो. आणि तो प्रत्येक गणेश हा वेगळ्या रूपात आणि वेगळ्या तऱ्हेचा आहे आणि त्या वेगळ्या तऱ्हेची वेगवेगळी रूपं कुठली आहेत गणपतीची हे भाविकांनाही कळावं या दृष्टीने आम्ही ती वर साकारलेली आहे.
समोर रिद्धी सिद्धीसह दिसणारा सुवर्ण गणेश आपल्याकडे प्रसन्न मुद्रेनं पाहत असल्याची मनोमन खात्री पटते. या गणेशानं आपल्या भक्तांना निरंतर जय मिळवून द्यावा. जागतिक व्यापार धंद्यापासून क्रिकेटच्या खेळापर्यंत सर्वत्र पराजयाची आणि पराभवाची चव चाखणाऱ्या भारतीयांना सर्व आघाड्यांवर विजय मिळावा अशा संकल्पनेतून या मंदिराचं जय गणेश असं नाव ठेवण्यात आल्याचं ज्योतिर्भास्कर जयंतराव साळगावकर सांगायचे.
असं आहे की वडिलांनी वडिलांचं नाव जयंत, आईचं नाव जयश्री, सगळ्यात थोरल्या भावाचं नाव जयराज, मधल्या भावाचं नाव जयानंद आणि माझं जयेंद्र. तर आम्हीही असे जय ह्या नावानेच आणि जय पंचक ह्या नावानेच आहोत. तेव्हा आपल्या आपल्या हातून जे मंदिर घडतंय आणि जे पुढे कायमस्वरूपी राहणार आहे ते सुद्धा असं जय ह्या नावानेच असावं, गणपतीचा जय जय काय कार्य व्हावा. त्यामुळे जय गणेश ही जी पंचाक्षर आहेत ह्या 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 पंचाक्षराला अनुसरून त्यांनी ते जय गणेश मंदिर असं नाव योजलेलं होतं. आणि त्यांना काही करून ते ज वरनच हवं होतं. एक तर त्यांचं स्वतःचंही नाव जय आहे, कुटुंबातल्या प्रत्येकाचं नाव जय आहे आणि गणपतीचा जय जयकार. हा, मुळतः आम्ही मंदिर केल्यावर आमचा हा उद्देश जेव्हा तिकडच्या स्थानिक जनतेला कळला, नागरिकांना, तर त्यांनी सांगितलं की आम्हाला एक इंग्रजी माध्यमाची शाळा हवी आहे. तर इंग्रजी माध्यमाची शाळा तिकडे असावी या दृष्टीने आम्ही तिकडे आधीपासून अस्तित्वात असलेल्या टोपीवाला हायस्कूलला इंग्रजी माध्यमाची शाळा काढण्यासाठी म्हणून इमारत बांधणे आणि बाकीच्या गोष्टींसाठी आम्ही भरपूर पैसे दिले आणि त्यांनी ते मान्य केलं त्यांच्या कमिटीनी. आणि आमच्या ती जय गणेश इंग्लिश मीडियम स्कूल म्हणूनच नाव देण्यात आलं त्याला. त्या ना त्याला सुद्धा वडिलांनी आपलं आपल्या आईचं किंवा माझ्या आईचं म्हणजे त्यांच्या बायकोचं असं नाव दिलं नाही, ते जय गणेश इंग्लिश मीडियम स्कूल म्हणूनच झालं. आणि आता तिकडचे विद्यार्थी जे आहेत ते मालवण सिंधुदुर्गातच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रातही अनेक वेगवेगळ्या ह्याच्यात प्रावीण्य मिळवून पदकं मिळवत असतात. हे मी इथे अभिमानाने नमूद करू इच्छितो. मंदिराची मंदिराचं उद्घाटन जेव्हा होणार होतं तेव्हा आम्ही मूर्ती परिसरात आणून ठेवली होती आणि चांगलं सागरसंगीत उद्घाटन करायचं होतं, परंतु मालवणातले इतर तिकडचे नागरिक काही तसे फिरकत नव्हते. ते का फिरकत नाहीत हे आम्हाला माहीत नव्हतं आणि काय होतं हे कळत नव्हतं. म्हणून वडिलांनी मला सांगितलं, अरे जरा बघ, तू जरा कानोसा घे. आणि कानोसा घेतल्यावर असं कळलं की हे साळगावकरांचंच मंदिर आहे आणि साळगावकरांसाठीच राहणार आहे, ठराविक लोकांसाठीच आहे, कळलं का, ठराविक चौकटीचं असेल वगैरे असं. आमचा काही विचार तसा नव्हता. तेव्हा वडिलांनी सांगितलं की तू सगळ्या गावात जाऊन सांगून ये आणि आपण एक मिटिंग घेऊया. त्यानुसार आम्ही तेव्हा हे आता बंद पडलेलं हॉटेल जे आहे ते सागर किनारा, तिकडे आम्ही मीटिंग घेतली. एक रात्री जवळजवळ सात साडेसातला सुरू झाली ती संध्याकाळी, ती रात्री साडेबाराला संपली. त्या मीटिंगला आम्हाला अनेक प्रश्न विचारण्यात आले. त्या प्रत्येक प्रश्नाला मी आणि वडिलांनी अगदी सविस्तरपणे उत्तरं दिली आणि सांगितलं की हे मंदिर सर्वांचं आहे, इकडे जमणाऱ्या पैशातनं आम्ही इकडेच काही समाजकार्य करणार आहोत, आम्ही हा पैसा कुठेही घेऊन जाणार नाही. इकडचे स्थानिक जे आहेत तेच पाच स्थानिक साक्षी घेऊन आम्ही जमलेला पैसा मोजू आणि सारस्वत बँकेत भरू, त्यानुसारही आम्ही आजपर्यंत करत आहोत. परंतु हे जेव्हा लोकांना कळलं की ह्याच्यात कुठल्याही जातीनुसार किंवा कुठल्याही ह्याच्यानुसार हे मंदिर नसून हे सर्वांसाठी खुलं असलेलं आणि सर्वांसाठी केलेला असा हा गणेश मंदिराचा हे घेतली घाट घातलेला आहे साळगावकरांनी, आणि त्यासाठी आम्ही कोणाकडनंही पैसे घेतले नाहीत मंदिर उभारताना. वडिलांनी कोणालाही, अनेकांनी सांगितलं आम्ही पैसे देतो पैसे देतो, पण आम्ही पैसे कोणाकडनंही घेतले नाहीत आणि कधी यापुढेही घेणार नाही. तर तशा उद्देशाने केलेले मंदिर असल्यामुळे त्या मंदिराला एक वेगळं स्थान निर्माण झालेलं आहे. आणि मग ज उद्घाटन झालं, जोरदार उद्घाटन झालं, स्थानिकांनी सगळ्या भाविकांनी त्यात सहभाग घेतला आणि आता हे सगळ्या त्या भावनेने पुढे गेलेलं उद्घाटन झालेलं मंदिर आणि मग स्थानिकांनी त्याची केलेली इतरांकडे केलेली स्तुती ह्यामुळे त्याची प्रचार प्रसार फार झाला. आणि मग तो गणेश आपल्याला पावतो. आपण तिकडे येऊन काही सांगितलं, आमचा तो सभामंडप आहे, तिकडे एक अष्टकोनी शिळा आहे, तिकडे उभं राहून आपण काही सांगितलं की ते त्या आपल्याला त्याचा प्रत्यय येतो. हे जेव्हा लोकांना कळलं तेव्हा त्याच्याकडे येणारे भाविक वाढत गेले आणि या वाढत्या भाविकामुळेच मायबाप सरकारने आमचं मंदिर हे पर्यटन स्थळ म्हणून घोषित केलं.
आजही या मंदिरात गेल्यावर ज्योतिर्भास्करांचं अस्तित्व ठाई ठाई जाणवतं.
जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा.
जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा.
एक दंत दयावंत चार भुजाधारी, मस्तक सिंदूर सोहे मूसे की सवारी.
एक दंत दयावंत चार भुजाधारी, मस्तक सिंदूर सोहे मूसे की सवारी.
पान चढ़े फूल चढ़े और चढ़े.